नमस्कार मित्रांनो, R2 Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजनेअंतर्गत फक्त या शेतकऱ्यांना 2 लाख रुपये मिळणार आहेत. मित्रांनो, तर हे कोणते शेतकरी पात्र असणार आहेत, तर या योजनेचे काय निकष आहेत, या योजनेसाठी शेतकऱ्यांना कुठे अर्ज करावा लागतो आणि गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना ही नेमकी काय आहे याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा योजनेतून आर्थिक मदत मिळणार आहे. तर मित्रांनो, बाळंतपणात पत्नी दगावल्यास शेतकरी पतीला 2 लाख रुपये मिळणार आहेत. तर मित्रांनो, सविस्तर माहिती पाहूया. शेतीची कामे करताना शेतकऱ्यांच्या अचानक मृत्यू होतो अथवा अपंगत्व येते, त्यामुळे राज्य शासनाने गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह योजना राबवण्यात येते. बाळंतपणात पत्नीचा मृत्यू झाल्यास शेतकरी पतीला 2 लाखाची मदत दिली जाते. राज्य शासनाच्या वतीने शेतकरी कुटुंबासाठी गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना राबवण्यात येत होती. दरम्यान वर्षभरापासून शासनाने ही योजना स्वतः राबवण्यास सुरुवात केली आहे. बाळंतपणात पत्नीचा जर मृत्यू झाल्यास शेतकरी पतीलाही मदत दिली जात आहे. बाळंतपणात मृत्यू झाल्यास शेतकरी पतीला 2 लाख रुपये. शेतकऱ्याची पत्नी बाळंतपणात मृत्युमुखी पडल्यास 2 लाख रुपये शेतकरी पतीला मिळू शकतात. यासाठी शासकीय दवाखान्यातील डॉक्टरांचे प्रमाणपत्र आवश्यक आहे. मित्रांनो, या योजनेसाठी निकष काय आहेत ते पाहूया. मृत्यूचा दाखला, सातबारा उतारा, आधार कार्ड, निवडणूक ओळखपत्र असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर त्याचे वय 10 ते 75 वर्षादरम्यानचे असणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना ही नेमकी काय आहे हे पाहूया. राज्यातील कोणताही खातेदार शेतकरी अपघाताने मृत्युमुखी पडल्यास त्याच्या कुटुंबास 2 लाखाचे अनुदान देण्यात येते. तसेच काही अवयव निकामी झाल्यास 1 ते 2 लाखापर्यंत अनुदान दिले जाते. त्यासाठी परिपूर्ण प्रस्ताव सादर करणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, विमा म्हणून किती रक्कम मिळणार आहे हे पाहूया. 2 डोळे 2 अवयव निकामी झाल्यास मदत. योजनेअंतर्गत लाभासाठी काही अटी निश्चित करण्यात आल्या आहेत. म्हणजेच 2 डोळे अथवा 2 अवयव निकामी झाल्यासही 2 लाख रुपयापर्यंतची मदत दिली जाते. शेतकरी मित्रांनो, हे प्रस्ताव म्हणजेच अर्ज कसं दाखल करायचं हे पाहूया. अपघातग्रस्त शेतकऱ्यांनी कुटुंबाने योजनेचा लाभ घ्यावा यासाठी परिपूर्ण प्रस्ताव तालुका स्तरावरील सादर करावेत. पडताळणी करून तात्काळ मंजुरी दिली जाते. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला अपघात विम्याची रक्कम दिली जाते. तर मित्रांनो, शेतकरी अपघात विमा योजना याबाबत तुम्हाला माहिती कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.